एक जाड बुडाची कढई किंवा पातेलं घ्यायचं, त्यामध्ये एक वाटी दूध घातले व एक वाटी पाणी घालूयात. तुम्हाला हवं तर तुम्ही सर्व इथे पाणीसुद्धा वापरू शकतात. एकाच कुठल्याही वाटीचं माप घ्या. त्यामध्ये आता एक चमचाभर साजूक तूप, चवीपुरते मीठ घातले आणि अर्धा चमचा साखर घालायची. साखर घातल्यामुळे वरच्या मोदकाच्या आवरणाला टेस्ट छान येते. आता त्यामध्येच दोन वाटी मी इथे तांदळाची पिठी घातली. छान पाणी आणि दुधाला उकळी आल्यानंतरच यामध्ये तांदळाची पिठी घालायची. आता गॅस बंद करायचा आणि ही सर्व पिठी त्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून लगेचच यावर आता झाकण ठेवायचे. गरम असतानाच त्यावर पटकन झाकण ठेवा आणि एक पंधरा मिनटं हे असंच वाफू द्यायचं गॅस बंद करून. आता एक दुसरी कढई घेतली, त्यामध्ये अर्धा चमचा तूप घातले. त्यात आता दोन वाटी खोवलेला नारळ घालायचा. तर एक ते दोन मिनटं मीडियम फ्लेमवर छान आधी परतवून घ्यायचा, त्यानंतरच यामध्ये आता गूळ घालायचा. एक वाटी मी इथे गूळ घातला आहे, दोन वाटी सा खोवलेला नारळ, त्यासाठी एक वाटी गूळ. आता हा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. मीडियम फ्लेमवर गूळ इथे पूर्णपणे वितळला गेला आहे, बघू शकता. आणि त्यातले पाणीसुद्धा इथे कमी झाले. गूळ घातल्यानंतर थोडेसे पाणी सुटते, ते व्यवस्थित आटले गेले. आता यात दोन चमचे भाजून घेतलेली खसखस, जायफळ आणि वेलचीची पूड घातली. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. मस्तच असं आपलं खमंग हे मोदकाचं सारण इथे तयार झालंय. सारणाचा रंग बघा अगदी परफेक्ट आलाय. आता उकडसुद्धा आपली छान वाफून झाली. एक पंधरा मिनिटानंतर एका मोठ्या परातीमध्ये किंवा ताटामध्ये ही उकड काढून घ्यायची. एखादा पेला किंवा तुम्ही इथे तांब्यासुद्धा घेऊ शकता, त्याला थोडेसे तूप लावून अशा पद्धतीने ही उकड छान मळून घ्यायची, कारण सुरुवातीला ती थोडी गरम असते, त्यामुळे डायरेक्ट हात न लावता अशा पद्धतीने त्याच्या गुठळ्या मोडून घ्यायच्या. जितकी तुम्ही ही तांदळाची पिठी व्यवस्थित मळून घेणार तितकेच उकडीचे मोदक छान सुबक आणि मऊसूत असे तयार होतील. लुसलुशीत असे मोदक तयार करण्यासाठी हे बघा, आपण ज्या पद्धतीने आता भाकरी बनवतो ना, त्याचे पीठ कसे मळून घेतो त्याच पद्धतीने हे उकडसुद्धा आपल्याला छान कस लावून मळून घ्यायची आहे. जर गरज पडली तर तुम्ही इथे थोडेसे कोमट पाण्याचा हात ओला करून तुम्ही ही पिठी मळून घेऊ शकतात, कारण तांदळाच्या पिठीवर सुद्धा अवलंबून असते. जर तुमची तांदळाची पिठी ही जुनी असेल तर थोडे पाणी त्याला जास्त लागू शकते, म्हणून अगदी थोडेसे कोमट पाणी लावून हे तुम्ही मळून घेऊ शकतात. आता मी इथे थोडेसे साजूक तूप घेऊन पुन्हा एकदा व्यवस्थित ही उकड मळून घेते. बघू शकता छान लोण्यासारखी मऊसूत अशी आपली ही तांदळाची उकड इथे तयार झाली आहे.
आपली उकड व्यवस्थित झाली की नाही हे बघण्यासाठी थोडासा गोळा घ्यायचा व तो अशा पद्धतीने लाटी करून त्याची पारी करून बघा. जर ती हाताला चिकटत नसेल व कुठेही त्याला चिरा जात नसतील म्हणजे आपली उकड छान तयार झाली आहे असं समजावं. आता ही तयार केलेली उकड एक सुती कपडा घ्यायचा, तो एकदा ओला करायचा व घट्ट पिळून घ्यायचा आणि त्यानंतर यावर झाकून ठेवायचा, म्हणजे पीठ कोरडे पडणार नाही. मी आता इथे हाताने मो पारी न बनवता अशा पद्धतीने इथे Modak साचा घेतला आहे. त्यावर थो एक छोटासा प्लास्टिकचा का पेपर ठेवला, त्यावर आता ही तयार केलेली गोळा त्यावर ठेवायचा आणि अशा पद्धतीने प्रेस करून इथे आपल्याला पारी करायची सुद्धा गरज नाही आणि मोदकाला कळ्या करायची सुद्धा गरज नाही. अगदी छान सुंदर अशी याची डिझाईन तयार होते आणि अगदी पटापट हे Modak तयार होतात. बघू शकता छान अशी पारी इथे तयार झाली आहे. त्यात आता सारण भरूयात व हलक्या हाताने दाबत जाऊन हे एका जवळ आणायचे आणि त्याचे टोक आपल्याला इथे बंद करायचे. अशाच पद्धतीने मी सर्व Modak या साच्याच्या मदतीनेच इथे करून घेतले. यासोबतच हाताने पारी करून आणि मोदकाला कळ्या कशा पाडायचा याचा सुद्धा व्हिडिओ याआधी अपलोड केला आहे, तो बघितला नसेल तर त्याची लिंकवरती आय बटनमध्ये आणि डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला मिळून जाईल. हे बघा, ह्या पद्धतीने अगदी पटापट असे हे Modak आपले इथे तयार झालेत. मोदकाच्या साच्यानेच मी इथे सर्व Modak आता इथे तयार करून घेतलेत. जर तुम्हाला प्लास्टिकचा पेपर नसेल वापरायचा तर डायरेक्ट तुम्ही या साच्याला थोडेसे तूप लावून सुद्धा हे Modak तयार करून घेऊ शकतात. मावेल इतपत सारण भरून अशा पद्धतीने त्याचे टोक आता इथे बंद करून घेऊयात. छान सुबक मऊसूत असे हे Modak तयार होतात. आपण तांदळाची पिठी व्यवस्थित मळून घेतली की अगदी छान लुसलुशीत असे उकडीचे Modak तयार होतात. हे बघा, सर्वच Modak मी इथे तयार करून घेतले. आता हे Modak आपण वाफवून घेऊयात. त्यासाठी मी आता इथे एक चाळणी घेतली आहे, त्यावर एक सुती कपडा ओला करून घट्ट पिळून घेतला, तो टाकून घ्यायचा. त्यावर आता सर्व Modak ठेवून घेऊया. जर तुमच्याजवळ केळीचे पान असेल तर ते तुम्ही इथे वापरू शकतात. डायरेक्ट चाळणीवर Modak ठेवू नका, नाहीतर ते खाली चाळणीला चिकटू शकतात. आता पाणी छान गरम झाले की त्यावर आता ही चाळण ठेवायची व एक दहा ते बारा मिनटं मीडियम फ्लेमवर आपल्याला ही छान वाफवून घ्यायचे. त्यापेक्षा जास्त वेळसुद्धा वाफवू नका. जर खूप जास्त वेळ जरी Modak वाफवला तरी तो वातड होतो. एक बारा मिनिटानंतर मी इथे झाकण काढून घेतले. बघू शकता छान पांढरे शुभ्र मऊसूत कळीदार असे आपले उकडीचे Modak इथे तयार झालेत. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि अशाच recipes पाहण्यासाठी family recipes ला सबस्क्राईब करा. हे बघा किती छान लुसलुशीत असा Modak तयार झाला आहे.
मस्तच. Ganpati Bappa morya.